तर शेठ बोलताय या खेकड्याची पण साईज चांगलीच असेल. मला पण वाटते साईज चांगलीच आहे, कारण शेठ ताकद लावताय, त्याच्यामुळं ताकदीवरून वाटतंय की खेकडा मोठाच असू शकतो. तर शेठ आपले 2 लाखाचा हत्यार घेऊन आलेत खेकडा पकडायला. नाद.
खेकडं पकडायला नाही, खेकडं पकडायला टाकून आलोय मासे पकडायला.
तर मित्रांनो, आम्ही मासे पकडायचा प्रयत्न करत होतो, पण मासे काय आम्हाला भेटले नाही.
एक भेटला तो गेला.
एक भेटला होता, तो पण कडावरून गेला.
बा, हा व्हिडिओ पुन्हा मेंगाळसाठी. मला म्हणत राहतो आपला फॉलोवर आहे मित्र की एवढे एवढे छोटे छोटे खेकडं दाखवतोय, पुन्हा मेंगाळा म्हणाव पाय.
तर हा खेकडाला टेन्शन आल्यामुळे तो मेलेला आहे.
हाय मित्रांनो, फायनली आपण चाललोय आज खेकडाची शिकार करायला. 2 वाजून 40 मिनिटं झाले. खास शेतकऱ्याची गाडी घेऊन चाललोय, स्प्लेंडर. तर पाहूया याच टायमामध्ये आपण किती शिकार करू शकतो, खेकडं किती पकडू शकतो, नाहीतर येऊ घरी खाली हात घेऊन. पाणी जवळ पोचलेलो आहे, आलोय एका वळाला दातलीच्या खाल्ल्या बाजून आलोय. तर तुम्हाला आता खेकडं काढून दाखवतो.
बघू भेटले तर. शेटचे मेहनत चालू आहे.
अगोदर डाव मारून गेले ना.
तर शेटनं मोठी दडी घेतली, तर बघू सापडत आहे का नाही. सापडला रे तुम्हाला?
अरे ते टपऱ्यातले हं.
वाळू वाळू रेट. शेटच्या हाताला लागला खेकाड. अरे वा, हमने तो मौज कर दी आज, छोटा वाला.
मित्रांनो, ब्लॅक बेबी सापडली, आपली फेवरेट.
Black queen.
तर मित्रांनो, जरा मीडियम साईज आहे पण चालेल आपल्याला.
चांगला आहे. आमच्या मनाला आवडणारी गोष्ट.
तर आपली बोनी तर झाली.
झाली. आपण आता लोकेशन डायरेक्ट होऊन घ्या.
तर आपण डायरेक्ट लोकेशन चेंज करू. तर कोणतरी येऊन गेलंय, तर आपण लोकेशन चेंज करतोय. तर एक पकडलंय मीडियम साईज, तर आपल्याला चालेल मीडियम पण. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण तिघ जण आलोय. तर मित्रांनो, आपण लोकेशन चेंज केलेलं आहे. तर बघू इथं पण सापडताय का नाही.
आयला जे इकडे का उड्या.
अरे जा.
तर मित्रांनो, हे मासे तुम्हाला जर खायचे असतील तर आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला देऊ शकतो. बरं का, दोन मासा नेला यारा ना. दोन व्हिडिओ मध्ये सुद्धा आला बाई. तर हा हरामखोर मासा आमच्या आधी शिकार करून राहिलाय.
तर हा खेकडाला टेन्शन आल्यामुळे तो मेलेला आहे. इकडं 50 किलोच ग बसला रे. तर मित्रांनो, मीडियम साईज सापडली परत.
तर मित्रांनो, इथं आपल्या मनापासून बाहेरली साईज मिळते.
काय करायचं?
पालण्यासाठी लेऊ आपण.
शिंगडं मोडलं. तर मित्रांनो, पुन्हा एकदा मीडियम साईज.
हाय मित्रांनो, तर फायनली मी आलेलो आहे परत आपली ड्रीम बाईक घेऊन.
शेठ, इतने महंगी बाइक हम तुम तो शिकारे पे लेके आए.
चलो.
अरे, चावीत काढा ना त्याची. तर शेठ आपले 2 लाखाचा हत्यार घेऊन आले खेकडा पकडायला. नाद.
खेकडं पकडायला नाही, खेकडं पकडायला टाकून आलोय मासे पकडायला.
नाद नाद.
हाय मित्रांनो, तर आपण घरी सायकल विसरलो तर गाडी चेंज करून आलो.
तर मित्रांनो, आम्ही मासे पकडायचा प्रयत्न करत होतो, पण मासे काय आम्हाला भेटले नाही.
एक भेटला, तो गेला.
एक भेटला होता, तो पण कडावरून गेला.
भाऊ.
तर बघू खेकडच पकडू.
खाली जाऊ, चाल ना.
तर मासे पकडणं म्हणजे शक्य नाही.
तिकडं काय आहे?
तर पाणी ना भरपूर आहे, त्याच्यामुळं मासे काही लागते नाही. त्याच्यामुळं आपण खेकडंच पकडू. तर खेकडे पण भरपूर पकडले आहेत. तर आमचा एक कार्यकर्ता त्या साईडला आहे, तो काय आमच्या ऐकानाच वा. तर मित्रांनो, आपण जाऊन बघू. माझे मोठे दाजी गेले तिकडं वर, खेकडे पकडत आहे. त्यांना सापडत आहे की नाही आपण बघू जाऊ. तर खेकडे ना भरपूर आहे, पण पूर्ण मीडियम साईज आहे, मोठा नाही आहे, एकदम मीडियम साईज आहे. ओ, धीरे धीरे नाच पोरी, धीरे धीरे नाच, धीरे धीरे नाच. ओ my God, ये क्या है सेठ? सेठ.
खुकुडी.
ओ my God.
ही आहे खुकुडी.
बहुत बढिया आहे. तर मित्रांनो, खूप मोठी साईज आहे अशी जुना आणि एकदम मस्त मस्त.
आणि ते पण नरटे आहे.
तर बघू. ओ, अरे, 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 अरे.
ये आहे खेकडा.
This is the खेकडा हमारे दाजी ने पकड़ा और इसको नहीं आवडता. तर मित्रांनो, एकदम मस्त साईज आहे, एकदम कडाक. तर आपल्याला इथून मागं मीडियम साईज सापडले होते, पण आता एक नंबर साईज सापडली.
पोकळा.
तर ती पिशवी घ्या सेठ. मग तर परत एकदा मोठा खेकडा पकडलेला आहे दाजींनी. तर पायाच्या मागामध्ये जाऊन बसलाय तो.
तर अशी साईज भेटली आहे.
शेट, आपल्याला खेकडा मोडून दाखवा. तर पब्लिक त्यांना आधीच खेकडा मोडलाय त्याच्यामुळं. तर पुन्हा एकदा मोठा पकडला का आपण मोडून दाखवू खेकडे पकडण्याची, मोडायची पद्धत.
असा इथे मोडला का, असा इथे का इथं लगेच सोडतं खाली. ऐसा.
क्या है शेठ, क्या देखा है?
अब सही टाइम आया है.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो 3 वाजता, तर आताचा टाईम झाला आहे 5:30 वाजलेत.
4 वाजता.
तर दिवस अजून भरपूर आहे. बघू शकता इथं आपला
अजून निम्या बाबळीच्या बराबर आहे. आपण पाहू शकतो.
खेकडीचा होल ताजा.
इथून सुद्धा फिरलेली आहे ती, ऑल राऊंड मारलेला आहे तिने इथे.
ताजा वापर आहे इथे. तर बघू, सापडले तर मस्त आहे.
नाहीतर मग स्वस्त आहे.
तर मित्रांनो, खेकडं पकडताना अशा वस्तू नेहमी काढून ठेवणे.
तर मित्रांनो, फायनली माझ्या हाताला लागलाय खेकडा. तर मोठाच असू शकतो. आता तुम्हाला काढून दाखवतो.
तुम्हाला अंदाज केवढा वाटत, मोठा आहे का छोटा?
मोठा.
तर बघू मित्रांनो, शेठच्या हाताला खेकडा लागलेला आहे. तर बघू किती मोठा आहे किती नाही. तर बघा, शेठने पकडला एक मोठा खेकडा.
तर मित्रांनो, तुम्ही साईज पाहू शकता. तर हे चावल्यावर मित्रांनो रगत निघतंय, लय तकलीफ होती, 3 दिवस बहुत दुखतंय. तर फायनली आपण त्याचं काम वाजवू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मोडून याला घरी घ्यायचं. आईस मी.
प्रोटीन आहे, बहुत प्रोटीन.
प्रोटीन, प्रोटीन 100%, एका पाकडी 100% प्रोटीन असतं, म्हणून एवढा खड्डा करायला ताकद मिळते.
तर बघू शकता मित्रांनो, किती खोल खड्डा केला आहे. तर खोल खड्ड्यामध्ये एवढी मोठी खेकड आहे, तर आम्ही पकडलेले आहे. तर शेठ दुसरं पण बघताय. इथं आहे बघा होल.
अशा पद्धतीने आहे.
तर पूर्ण पानेडा आहे, आमच्या इकडे याला पानेडा म्हणतात. तर याच्यामध्ये आपण खेकडे सापडतोय.
तर मित्रांनो, या पण खेकडाची साईज एक नंबर आहे.
तर शेठ बोलताय खेकडा साईज पण एक नंबर आहे आपण.
मागाशी पकडलं त्याच्यापेक्षा 10 गुणांनी जादा आहे.
शेठ, तर बघू शकता मित्रांनो, आत्ताच्या मागच्या खेकड्यापासून या खेकड्याची साईज एकदम मस्त आणि एकदम मोठी आहे. शेठ, धुवून दाखवा बरं.
तर ते अशा पद्धतीने काटतं पण लई झुंबतन चावतन काही पण करीत. तर अशा पद्धतीने चावल्यावर ते माझ्या बोटाचा गेम सुद्धा वाजू शकतो.
तर मगाशी पकडलं होतं त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे ही. तर एकदम
पुष्पाने खेकड पकडलाय, क्षिव क्षिव क्षिव.
तर मादी आहे.
तर मित्रांनो, त्याला लई ताकद राहते. पाहिलं ना मित्रांनो, लई सोप्यात गेम असतो याचा पण. कष्ट केल्याशिवाय असं भेटत नाही, नाहीतर मग मीडियम साईज भेटते. हा व्हिडिओ पुन्हा मेंगळासाठी. मला म्हणत राहतो आपला फॉलोवर आहे मित्र की एवढे एवढे छोटे छोटे खेकड दाखवतोय. पुन्हा मेंगाळा म्हणाव पाय कष्टाचे फळ किती मोठे भेटतात.
अरे थांबा शेठ, ते हातात बसणारच ना. हा बसतील. एक पडले.
तर मित्रांनो, त्याच्या नांगे सुद्धा पाहू शकता किती मोठा राहत. तर मित्रांनो, एका हातात खेकड बसत नाही.
तर मित्रांनो, बघू शकता खेकड्याची साईज माझ्या हातामध्ये बसत नाहीये. तर पुन्हा एक बीळ सापडलेलं आहे. तर चला, ते पण शेठ पकडणार आहे. तर त्याच्यामध्ये किती मोठी साईज भेटते ते बघू आपण.
तर मित्रांनो, मला असा अंदाज आहे की या पण खेकडाची साईज एक नंबर असणार आहे.
तर शेठ बोलताय या खेकड्याची पण साईज चांगलीच असेल.
मला पण वाटते साईज चांगलीच आहे, कारण शेट ताकद लावताय, त्याच्यामुळं ताकदीवरून वाटतंय की खेकडा मोठाच असू शकतो.
हा, एक नंबर. तर मित्रांनो, थोडी मध्यम साईज आहे, पण मग खेकडा चांगला आहे.
मठाले असल्याचा असता.
15 खेकडा पिशी भरला तर दाव आली.
करायचं होता माझं.
हा?
हेरा केवढा लाल झालाय.
काय
खेकड जमला. असा जेलून धडपला असा. बनेल असतो ना मी याच्यातून जमला.
तर मोठे दाजे पूर्ण ओले झालेत.
फायनली टार्गेट संपलेला आहे. आपण खायापुरती धरले आहेत, लोकांसारखा नाश करायचा नाही. पोटापुरती झालंय, चाललो घरी.
हो. चला ना, आलो. तर.